शनिवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी शहरातील अश्विनाथ बाबा नगर परिसरात कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार यांच्या प्रयत्नांतून साकार झालेल्या ग्रीन जिमचा भव्य लोकार्पण सोहळा माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते तर युवा नेते उदय सांगळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी परिसरातील नागरिकांना ई श्रम कार्डचे वाटपही करण्यात आले. कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल सरवार यांच्या प्रयत्नांतून व युवा नेते उदय सांगळे यांच्या माध्यमातून खासदार नरेंद्र जाधव यांच्या निधीतून शहरातील अस्वीनाथनगर भागातील रहिवासी यांच्यासाठी अद्ययावत अशा ग्रीन जिमची उभारणी झाली असून त्याचा भव्य लोकार्पण सोहळा शनिवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते युवा नेते उदय सांगळे, माजी नगराध्यक्ष किरण डगळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सदरील लोकार्पण सोहळ्यास माजी नगरसेवक पंकज मोरे, ज्योती वामने, लक्ष्मण बर्गे, संतोष शिंदे, रुपल निमगोरे, सुनीता आव्हाड, ॲडव्होकेट भगवान करपे, राजेंद्र कांबळे, दादाजी पाटील, शंकर पवार आदींसह मान्यवर उपस्थित होते. लोकार्पण सोहळ्यानंतर एक छोटेखानी कार्यक्रम संपन्न झाला. त्यात मान्यवरांनी कामगार शक्ती फाउंडेशनचे कौतुक केले.
आवश्यक आहे, कारण आपण बघतो की ज्यावेळेस आपल्या हा परिसर डेव्हलप होत असतो त्यावेळेस शासन ओपन स्पेस ठेवतं आणि या ओपन स्पेसमध्ये नागरिकांच्या उपयोगाच्या ज्या काही गोष्टी असतील, मग त्या आरोग्याच्या दृष्टीने असतील, मुलांच्या खेळण्याच्या दृष्टीने असतील, ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळ्यासाठी असतील, ह्या हेतूने हा खऱ्या अर्थानं ओपन स्पेस ठेवला जातो. आणि अनिल भाऊ सरवार यांनी ह्या परिसरासाठी आमच्या मागणी केली की आम्हाला या परिसरासाठी नागरिकांसाठी ग्रीन जिम आवश्यक आहे. आणि राज्यसभेचे खासदार आदरणीय नरेंद्रजी जाधव साहेब यांनाही मी विनंती केली की आपण जर या ठिकाणी ग्रीन जिम दिली तर निश्चितपणानं इथल्या नागरिकांना याचा उपयोग होईल. आणि त्यांनीही ती मागणी मान्य करून आज एक या जागेचं सुंदर असं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतंय. आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली मागच्या 5 वर्षामध्ये अनेक अशी विकासाची कामं या सिन्नर शहरामध्ये झाली आणि अनिल भाऊ सरवारांसारखे पंकजजी मोरे असतील, आमचे संतोषजी शिंदे असतील, वामनेताई असतील, अशा सर्व आमच्या सहकाऱ्यांनी जनतेसाठी पदावर असताना नगरसेवक म्हणून तर ही मंडळी आहेच, परंतु अनिल भाऊ सारखं एक व्यक्तिमत्व कुठेही पदावर नसताना, कुठल्याही सत्तेचं पद नसताना स्वतःच्या खिशाला झळ घेऊन अनेक अशी कामं, उपक्रम ह्या परिसरामध्ये राबवलेले आपल्याला दिसतात. अनेकांक पद असले तरी ते लोकांपर्यंत पोहोचत नाही, परंतु कुठलंही पद नसताना या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो आणि आपण समाजकारण करत असताना लोकांच्या हिताची कामं, लोकांच्या सोबत राहून कामे केली पाहिजे, अशी अनेक कामं मागच्या 5 वर्षात अनिल भाऊंनी केली. मग कोविड काळ असेल, आपण बघितलं कोविड काळामध्ये जवळचा आपला नातेवाईक सुद्धा आपल्या जवळ येत नव्हता. अशा परिस्थितीमध्ये देखील आमच्या सर्व सहकाऱ्यांनी लोकांना आधार देण्याचं काम हे त्यांनी सातत्यानं त्या ठिकाणी केलंय.
बघून घे कसं राहत. त्या रिमोट पण धर. बघून घे कसं राहत.
आजही अनेक अशी विकास कामं या शहरात चालू असलेली दिसतात.
उडू नको, उडवताच येणार नाही तुला तर उडून कोण.
किरण भाऊंच्या नेतृत्वाखाली खूप अशी विकास कामं आपल्याला झालेली दिसतात.
अय, उडू नको. इकडे दे.
आणि मी असं म्हणणार नाही की 100% कामं झाली, खूप कामं झाली आणि खूप कामं बाकी आहे.
हा, उडव.
निश्चितपणाने येणाऱ्या काळात आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली जर आपल्या सर्व शिवसेनेच्या उमेदवारांना आशीर्वाद दिले तर राहिलेली कामं देखील येणाऱ्या काळामध्ये पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही.
उडू दे, उडू दे त्याला, उडू दे.
आणि म्हणून आपण सर्वजण अतिशय मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. यावरून निश्चितपणानं अनिल भाऊ यांनी केलेलं काम हे लोकाभिमुख आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीतून हे लक्षात येतं. लवकरच आता निवडणुकांचे पडघम वाजतील, त्यावेळेस देखील निश्चितपणानं आपल्या समोर आम्ही सर्वजण येऊच.
अरे नाही उडणार
परंतु निवडणुका येतील जातील, परंतु निवडणुकांव्यतिरिक्त आपल्या सुखदुःखामध्ये कोण येतं, आपल्या अर्ध्या हाकेला कोण आवाज देतं, हे खऱ्या अर्थाने लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
त्याला माझा चेहरा दाखवायला लागतो. हे काय असं कोणाला पण उडवतो.
आणि अशा माणसाच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहून त्याला बळ देण्याचं काम हे आपण सगळ्यांनी केलं पाहिजे, हीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.
वडे घ्या, वडे घ्या.
या ग्रीन जिमचा उपयोग हा निश्चितपणानं आपल्या सर्वांना होईल.
चाय गरम, चाय गरम.
की आपण बघतो आपले लहान मुलं आजकाल मोबाईलमध्ये गुंतून राहतात आणि त्यांना जर या मोबाईल पासून बाजूला न्यायचं असेल तर या मुलांना मैदानाचे खेळ असतील, अशा पद्धतीची ग्रीन जिम असेल, अशा ठिकाणी त्यांना व्यस्त ठेवणं, त्यांना बिझी ठेवणं ही खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे.
लहान आहे मी.
नगर परिषदेचं काम करत असताना निधीच्या अडचणी बऱ्याच असताना सुद्धा वेगवेगळ्या लोकांच्या सहकार्याने जे काम सिन्नर शहरात झालं ते मला वाटतं बरंच मोठं काम करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी मिळून केला. पुढे भाऊ म्हटले तसं खूप काम झालंय, परंतु बॅकलॉग मोठा असल्यामुळे खूप काम अजून बाकी आहे. नगर परिषदेची जेव्हा हद्द वाढली त्यामध्ये 52 चौरस किलोमीटरची जागा नगरपालिकेची झाली. हे असताना सुद्धा MIDC मुळे जो नगरपालिकेच्या क्षेत्रावर ताण पडतोय संसाधनांच्या बाबतीत तो सुद्धा फार मोठा आहे. तरी सुद्धा एक चांगला कारभार करावा या नात्याने सर्व नगरसेवकांनी मिळून 5 वर्षात बरीच कामं केलेली आहेत. परंतु शासकीय निधी सोडून जी कामं झाली मला वाटतं ती जास्त महत्वाची आहे आणि त्यात कामगार शक्ती फाउंडेशनचे आमचे स्नेही आदरणीय अनिल भाऊ सरवार यांनी बराच मोठा पल्ला गाठलाय. कामगार शक्ती फाउंडेशनच्या झेंड्याखाली त्यांनी जे समाजसेवेचं काम सुरू केलं त्यावेळेपणे आताही चालू आहे आणि त्याची खरी ओळख मला वाटतं या कोविडच्या काळात 2 वर्ष झाली आणि म्हणून हे जे सर्व विकास किंवा या सुखसुविधा आपण पाहतो या करणाऱ्यापेक्षा या सांभाळण्याला सुद्धा खूप महत्व आहे. आणि या ग्रीन जिमचा जरी खासदार नरेंद्र जाधवांच्या निधीतून झाला असेल, उदय भाऊंनी शब्द टाकल्यामुळे झाला असेल, तरी मला वाटतं कामगार शक्ती फाउंडेशनची जबाबदारी आहे की ही ग्रीन जिम कायमस्वरूपी चांगल्या स्थितीत चालू राहावी, तिचं मेंटेनन्स व्हावं आणि महिलांना, मुलांना, ज्येष्ठ नागरिकांना त्याचा जास्तीत जास्त उपयोग व्हावा, ही भावना या निमित्ताने मी व्यक्त करतो. माणूस अपेक्षा जो करतो त्याच्याकडून करतात आणि म्हणून मला असं वाटतं की अनिल भाऊ सरवार व त्यांच्या सर्व टीम यांच्याकडून मी या अपेक्षा व्यक्त करतो की बरेच मोठे कामं, बरेच छोटे छोटे कामं या कामगार शक्ती फाउंडेशनच्या वतीने त्यांच्या निमित्ताने होत असताना या ग्रीन जिमची देखभाल, दुरुस्ती, व्यवस्था ही पाहणं सुद्धा फार महत्वाचं आहे. एक चळवळ आपण शहरात आणि तालुक्यात सर्वांनी मिळून सुरू केली. ग्रीन जिम असतील, व्यायामशाळा असतील, अभ्यासिका असतील, ही लोकांच्या सहकार्याशिवाय चालू शकणार नाही. आणि म्हणून मी आपल्यालाही विनंती करतो की ह्या आपल्या वस्तू आहेत, त्या आपल्यासाठी आहेत, त्या आपल्याकरता निर्माण झालेल्या आहेत, त्या आपल्याकरता कोणीतरी आणलेल्या आहेत. त्याची काळजी घ्यायची जबाबदारी आपली सर्वांची आहे. त्याचा वापर योग्य रीतीने व्हावा एवढीच भावना या निमित्ताने व्यक्त करतो. खासदार नरेंद्रजी जाधव इथं नाही आहेत, परंतु जाहीररित्या त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
आदरणीय उदयभाऊंचे आभार मानणार नाही, परंतु त्यांच्या संबंधातून, त्यांच्या ओळखीतून हा निधी तो उपलब्ध झाला, त्यामुळे त्यांनाही असाच मोठ्या मोठ्या लोकांशी ओळखी होत राहोत आणि आपल्या तालुक्यात, आपल्या गावात निधी येत राहो, यासाठी त्यांचा संपर्क यापेक्षा जास्त होत राहो, ही भावना मी या निमित्ताने व्यक्त करतो.
कामगार शक्ती फाउंडेशनच्या सामाजिक कार्यामुळे त्यास 12A व 80G प्रमाणपत्र मिळाले असून त्यांनी या ठिकाणी रहिवाशांना ई श्रम कार्ड वाटप केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रवींद्र गिरी यांनी केले, तर सूत्रसंचलन देवा सांगळे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संजय सरवार, माणिक मासाड, गजरमल, सजन सांगळे, किरण भोसले, उल्हास सरवार, आनंदा आव्हाड, ईश्वर काळे यांसह अनिल सरवार मित्र परिवाराच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. तर कार्यक्रमास मोठ्या संख्येने परिसरातील नागरिक उपस्थित होते. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
आज सिन्नर शहरातील अश्विन बाबा चौक या ठिकाणी कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिलभाऊ सरवार यांच्या विचारसरणीने आज या ठिकाणी ग्रीन जिमचं लोकार्पण सोहळा जनसेवक राजाभाऊजी वाजे तसेच उदयभाऊजी सांगळे यांच्या उपस्थितीत या ठिकाणी पार पडला. त्यावेळेस आमचे सहकारी नगरसेवक पंकजजी मोरे, पिंटूशेठ शिंदे, नगरसेविका ज्योतिताई वामने तसेच पिराजीभाऊ पवार आणि इतर सर्वही आमचे मित्रपरिवार, बंधू भगिनी उपस्थित होतात. नक्कीच या उपनगरांसाठी की जसं मानसिक संतुलन राखणं, शारीरिक संतुलन राखणं या दोघांची जबाबदारी आपली सर्वांची असते. तर तुम्ही बघितलं असेल तर मागील 5 वर्षापासून जनसेवक राजाभाऊजी वाजे आणि उदयभाऊ यांच्या माध्यमातून सिन्नर शहरात विविध ठिकाणी रस्ते असेल, गटारी असेल, हे करत असताना की ग्रीन जिम असेल, अभ्यासिका असेल, यांचं या ठिकाणी उद्घाटनाचा सोहळा आपण विविध ठिकाणी घेण्यात आला. आणि आज या अश्विन बाबा चौकामध्ये अनिल भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी आज ही ग्रीन जिमचं लोकार्पण सोहळा आयोजित केला आहे. नक्कीच हा एक देवादर सोहळा या सर्व परिसरातील लोकांसाठी उपलब्ध झाला. या सर्व परिसरातील लोकांनी या ग्रीन जिमचा युवक वर्ग असेल, लहान मुलं असेल, ज्येष्ठ असेल, या सर्वांनी फायदा घ्यावा. आणि विशेषतः राज्यसभेचे खासदार नरेंद्रजी जाधव यांचे खूप आभारी आहोत की त्यांनी या सिन्नर तालुक्यातील सिन्नर शहरात अश्विन बाबा चौकामध्ये ग्रीन जिम देऊन आमच्या या सिन्नरकरांसाठी एक खूप महत्त्वाची बाब आहे. त्यांचा या ठिकाणी मी जाहीररित्या आभार मानतो.
चौक या ठिकाणी ग्रीन जिमचं लोकार्पण आपल्या सर्वांचे आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते, शुभ हस्ते या ठिकाणी ग्रीन जिमचं लोकार्पण या ठिकाणी संपन्न झालं. या ग्रीन जिमच्या लोकार्पणा सोहळ्याप्रसंगी आदरणीय उदयभाऊ सांगळे, नगराध्यक्ष आदरणीय किरण भाऊ डगळे आणि या ग्रीन जिमसाठी ज्यांनी मेहनत घेतली, ज्यांच्या संकल्पनेतून ही ग्रीन जिम या ठिकाणी या भागातील लोकांना, रहिवाशांना उपलब्ध झाली, असे अनिल भाऊ सरवार यांच्या माध्यमातून या ठिकाणच्या रहिवाशांना ग्रीन जिम उपलब्ध झाली. त्यांचं कार्य हे शिवसेनेला पूरक असं आहे. शिवसेनेचं कार्य ज्या पद्धतीने 80% समाजकारण आणि 20% राजकारण त्या पद्धतीने असतं, त्याच पद्धतीने अनिल भाऊ सरवार यांचं कार्य या भागात त्याच पद्धतीने चालू आहे. मी त्यांच्या या वाटचालीला मी शुभेच्छा देतो, त्यांच्या कार्यालाही शुभेच्छा देतो आणि सिन्नर तालुका शिवसेनेच्या वतीने आणि या भागातील सर्व रहिवाशांना मी या ग्रीन जिमच्या लोकार्पणाप्रसंगी आणि श्रम कार्ड वाटपा प्रसंगी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज अश्विनाथ बाबा चौक येथे ग्रीन जिमचा लोकार्पण सोहळा माननीय राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते झाला आहे आणि ही संकल्पना माननीय अनिलजी सरवार यांनी या संकल्पनेला मूर्तिरूप आपण म्हणतो ते आणलंय त्यांच्या संकल्पनेतनं. तर सर्वांनी याचा उपभोग घ्यावा. बस भावी वाटचालीसाठी श्री अनिलजी सरवार यांना शुभेच्छा देते.
जिम लोकार्पण सोहळा, अश्वनाथ बाबा ओपन स्पेस सुशोभीकरण सोहळा, जनसेवक राजाभाऊ वाजे, उदयजी सांगळे, माजी नगराध्यक्ष किरणजी डगळे यांच्या शुभ हस्ते पार पडला. कामगार शक्ती फाउंडेशनचे अनिल भाऊ सरवार मित्रपरिवार यांच्या प्रयत्नांना यश आले. धन्यवाद.
पद्धतीने पार पडला. सोबतच इतर सर्व महिला वर्गांना खूप छान पद्धतीने ई श्रम कार्डचे वाटप करण्यात आले. त्यासोबतच खरं तर लहान मुलांनी खूप छान प्रकारे एन्जॉय केला गार्डनमध्ये आणि इथून पुढेही अशीच प्रगती होणार आहे. सो सर्वांनी या पुढचे जे आव्हाने आहे, पुढचे जे अचिव्हमेंट्स आहे, सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीने यापुढे बघावे. सोबतच इथून पुढे जे काही होणार आहे सर्वांसाठी एक मोठं सरप्राईज आहे यासाठी आणि सर्वांसाठी अनिल भाऊ सरवार यांच्यासाठी सर्वांनी खूप छान प्रकारे पाठिंबा द्या.